काही महिन्यांपासून Manikrao Kokate वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत होते. शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणारे कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सातत्यानं करण्यात येत होती. विरोधकांसह छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे आणि शेतकरी नेत्यांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केलेली होती. मात्र डॅमेज कंट्रोल म्हणून कोकाटेंवर केवळ कारवाईचा फार्स करण्यात आला आहे का, असा सवाल आता उपस्थित होतोय. कारण कोकाटेंचं कृषी मंत्रीपद काढून घेण्यात आलं असलं तरी त्यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये कायम ठेवण्यात आलेलं आहे आणि कोकाटेंना क्रीडा मंत्रीपद आता देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांना कोकाटेंची वादग्रस्त विधानं मान्य आहेत का, कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी का करण्यात आली नाही, असे प्रश्न आता विचारले जात आहेत.
Manikrao कोकाटेंचा राजीनामा झाला पाहिजे ही मागणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आणि छावा संघटनेची होती. तुम्ही राजीनामा न घेता त्याची क्रीडा मंत्रीपदी त्या ठिकाणी तुम्ही नियुक्ती करताय. अतिशय चुकीचा निर्णय आहे. शेतकऱ्यांचा संताप या ठिकाणी, महाराष्ट्रातल्या जनतेचा संताप त्या मंत्र्याच्या बाबतीत आहे. अतिशय असंवेदनशील मंत्र्याला तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी सामावून घेताय, हे कशासाठी करताय? अजितदादांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचं स्पष्टीकरण महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं पाहिजे.
Zee 24 Taas.